घडामोडींकडे एक नजर जिल्हा झटपट. बीड जिल्ह्यात अंबेजोगाई इथं माझा भाऊ देवाभाऊ या उपक्रमांतर्गत राख्यांचं संकलन, अनेक लोकप्रतिनिधी उपस्थित. चंद्रपूर जिल्ह्यात बैलपोळा आणि तान्हा पोळ्याची लगबग, लाकडी बैलांना प्रचंड मागणी. चंद्रपूर जिल्ह्यातल्या पोंभुर्णा जिल्ह्यात रानभाजी महोत्सव संपन्न, स्थानिक नागरिक आणि महिलांचा चांगला प्रतिसाद. कोल्हापुरात जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये शिवशस्त्र शौर्यगाथा वाघनख प्रदर्शन समितीची आढावा बैठक संपन्न. यवतमाळ जिल्ह्यात सततच्या पावसामुळे कपाशीचं नुकसान, या आकस्मिक मररोग नियंत्रणासाठी कृषी विभागानं कंबर कसली. आणि नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान, प्रशासनानं तातडीनं पाहणी करून सर्वतोपरी सर्वतोपरी मदत करण्याचं स्थानिकांचं आवाहन. आज श्रावण.